मी तिला तू ऐकायचं आणि तू स्केटिंग करताना भाजी खायची आणि चपाती खायची, सगळं खायचं आणि जे तुला पाहिजे ते असं. तू नको नको बोलतोस तर ऐकत नाहीस, तर तू मम्मीचं ऐकतोस नाही, ती झोपलेली मग तू त्रास देतोस, खूप मारतोय तू गुंड्या. मी तुला एकदा सांगितलंय, तू काय करतोस, मस्ती करतोस, सगळं फेकतोस आणि रडतोस. सांगितलं की नाही? सांगितलं की नाही? पोट हलवू नकोस, सांगितलं की नाही? तू काय पण ऐकत नाहीस, ते पुष्पा पुष्पा खेळतोस आणि डान्स करतोस, सगळंच डान्स करतोयस. मी तुला भाजी खायला सांगितली, तिनं कसं चालायचं, दोन चालायची. मग मी तुला काय सांगितलंय, कलर करायला सांगितलंय, मग तू सगळं क्रेयॉन खराब करतोस. माझं क्रेयॉन घेतल्यावर कसं वाटतंय तुला? मग त्यांना कसं वाटतंय, त्यांना कसं वाटतंय? मग तू कसं म्हणतोयस मला म्हातारा म्हातार कसं म्हणतोय? आणि तू पुष्पा खेळतोयस, सारखा पुष्पा म्हणतोयस आणि खेळ खेळ आवडतंय तुला. आणि तू अभ्यास केल्यावर काय नाही ऐकत, नुसतं पेन्सिल घेऊन बसतोस. सांगितलं नाही, असं पकडायचं. तू कसं पकडतोयस आणि पेंटिंग सारखं कसं पकडतोयस? मी सांगितलंय तुला कसं पकडायचं. आणि तू सुद्धा ऐकत पण नाहीस, नुसतं बघतोस इथं तिथं आणि तसंच करतोस. गुंडा तिथं जाऊ नको, सगळ्यांना तू दम देतोस आणि सगळ्याच डान्स करतोस आणि अभ्यास नाही, आणि अभ्यास नाही घेत, आणि तू नुसता त्रास देतोस आईला, आणि तू नुसता भाजी नाही खात. मी तुला भाजी खायला सांगितलंय.